दिवोदासचं नशीब प्रत्येक देवता समोर येऊन एक एक वेगवेगळ्या प्रकारे दर्शन द्यायला ते. नमस्कार.
सदैव कल्याण होईल.
तुम्ही केला तर कल्याण होईल.
तुम्ही म्हणालात आम्हा देव देवतांचं दर्शन झालं, माझं दर्शन झालं. आज माझ्या दर्शनानं तुम्ही पतित पावन झालात.
हा?
पुण्यवंताला या यमधर्माचं दर्शन होत असतं, पाप्याला नाही.
म्हणजे मी पुण्यवान आहे.
नक्कीच तू पुण्यवंत आहेस म्हणूनच काशी देश लक्षात ठेव. नपेक्षा इतरत्र कुठंतरी असला असतास.
म्हणजे याचा अर्थ हा?
आज या धर्मराजानं तुला दर्शन दिलं, पुण्य समज, शरण ये आणि मी सांगतोय ते ऐक.
म्हणजे मी पुण्यवान म्हणून मी काशीत आहे.
होय,
म्हणजे माझा आता दुसरा संशय सुद्धा दूर झाला.
संशय मनात ठेवूच नकोस.
तुम्ही सुद्धा पुण्यवान आहात म्हणून अजून काशीत आहात.
आणि त्याच पुण्याला अनुसरून ज्याला धर्म म्हणून ओळखलं गेलं, ज्यानं अधर्माला आतापर्यंत प्रोत्साहन दिलं नाही, तो यमधर्म.
वा, आम्ही आपल्याला कोणी परके नव्हे. मी आपल्याशी एवढ्या आपुलकीनं का बोलतोय?
बोलावंच लागणार आहे.
तुम्ही आमचे पूर्वज आहात.
बरोबर आहे, आम्हाला कळतंय.
हा, आम्ही मनूचे वंशज आहोत.
कारण हो
आपण सूर्यपुत्र आहात आणि त्यामुळेच आपल्या वंशाला सहाय्य करण्यासाठी पूर्वज आले म्हणून समाधान वाटलं.
होय, वा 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 वा, सुंदर बोललास, सुंदर विचार मांडिलेस. आता जरा बाजू उलटी कर आणि माझं ऐक.
हम्म.
तूच म्हणालास की तुम्ही आमचे आहात, तुम्ही आप्त आमच्या कुलातील आहात. मग एखाद्या आपल्या कुलातील व्यक्ती जर का प्रतिष्ठेत असेल आणि त्या प्रतिष्ठेला जर का काळिंबा लागत असेल तर वंशक या नात्यानं काय करावं?
तुमच्या प्रतिमेला काळिंबा लागतोय असं तुमचं म्हणणं आहे?
मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या की जर समजा काळिंबा लागत असेल तर वंशकाने काय करायला हवं?
प्रथमतः ती प्रतिष्ठित व्यक्ती कोण हे तर कळायला हवं. तुम्ही म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेला कलंक लागतोय,
आता माझ्याशिवाय प्रतिष्ठा कुणाची राहिलीच नाही.
म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेला कलंक लागतोय असं तुमचं म्हणणं आहे.
होय,
कलंक लागण्या एवढं केलात का?
मी काय केलं हे नंतर मला सांग, त्या वंशकानं काय करावं प्रथम सांग, मग त्यानं काय केलं, कुणी काय केलं हे सारं सांगणार आहे.
मी
कारण तू माझा आहेस, तू माझा आहेस हे लक्षात ठेवून उत्तर दे.
मग मी माझ्या तुम्ही सुद्धा आमचेच आहात म्हणूनच मी बोलतोय.
हो,
तुम्ही सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा.
मी विसरणारच नाही.
तुम्ही आमचे आहात म्हणूनच बोलतोय.
हम्म.
तुम्ही जर इतरत्र असता असा मी बोललो नसतो.
हम्म.
कारण तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर का ही वेळ माझ्यावर आली असती, नक्कीच एक वंशज म्हणून मी पूर्वजाला सहकार्य केलंच असतं.
मग ते करत आता, कारण हे दिवोदास, मी माझ्या कर्तव्याशी एकनिष्ठ आहे.
कुणाला? हा, मी सुद्धा
सव्वा लक्ष प्राणांची घडामोड करावी हे यमधर्माचं कर्तव्य. पण आज विचार करावाच लागतो, या काशीतून एकही प्राण या यमाच्या पाशात येत नाही.
विचार
याला सर्वस्वी जबाबदार तू आहेस.
मी आहे. स्पष्ट करा.
ज्या अर्थी या काशीतून प्रत्येक देवदेवतांना हाकलवून लावला, होय ना?
हम्म. हाकलवूनच लावलं.
होय ना? मग मला इथं राहायचंच आहे. तेव्हा माझ्या माझ्या कर्तव्यात बाधा तुमच्यामुळे येते.
मी तुम्हाला हाकलवतच नाहीये.
माझ्या पाशात प्राण येत नाही. पापी असो पुण्यवंत असो, यमधर्माचं कार्य आज कुठेतरी बंद होत चाललंय, ते चालू करा.
यमधर्माचं कार्य बंद पडलंय हे मी चालू करावं म्हणजे नेमकं करावं का एका एकाला मारून तुमच्याकडे द्यावं की काय?
हम्म. होय, ज्या देव देवतांना आतापर्यंत धर्माना पुर धर्माना वागण्याचं कार्य ज्या देवदेवतांनी केलं, मग मला सांग, या काशीची जबाबदारी तू घेतलीस, मग देवतांना देवतांना या काशीतून जाण्यासाठी तुम्ही सांगितलात, काय अधिकारानं आणि कोणत्या धर्मानं?
नक्की दिली दिली गेली दिली गेली. हम्म? सांगतो ना, मी काय अधिकारानं त्यांना जाण्यासाठी सांगितलं, राज करता या अधिकारानं.
हं.
दुसरी गोष्ट, मी कोणत्या धर्मानं त्यांना जाण्यासाठी सांगितलं, न्याय या धर्मानं. आता मला सांगा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली, मी कोणत्या तत्वानं आणि कोणत्या धर्मानं कोणत्या अधिकारानं त्यांना जाण्यासाठी सांगितलं? देव जे काशीतून जाण्यासाठी आले होते ते कोणत्या तत्वानं जाण्यासाठी आले होते?
विश्वकार्याच्या धर्मकार्याच्या देवदेवतांच्या आज्ञेनं आले होते.
मग जर का माझ्या काशीतून देव गेल्यानंतर विश्वकार्य होणार हे देवतांना ज्ञात होतं म्हणून जर का ते गेले, मग मी त्यांना सहकार्य करून लवकर घालविलं, मग विश्वकार्य लवकर होईल.
हं. मग हे दिवोदास, तुला काशी का दिली? या काशीचा काशीवर अधिकार कुणाचा आणि तू भक्त कुणाचा?
मी शिवशंभू महादेवांचं.
मग शिवशंभू महादेवांचा तू जर भक्त आहेस तर ज्या मूळ स्तंभाला या काशीत मान सन्मान नाही, ज्या मूळ स्तंभाचा अधिकार या काशीवर होता ती काशी तू का घेतलीस?
यापेक्षा ज्या काशीवर शिवशंभू महादेवाचा अधिकार होता ती काशी देवतांनी मला का दिली?
हम्म? ज्या काशीत अवर्षण पडलं ते अवर्षण दूर व्हावं म्हणून पुण्यवंत मनुष्य या काशीचा राजकर्ता म्हणून असावा, तो पुण्यवंत तू होतास म्हणून हे काशीचं राज्य तुझ्या हाती दिलं.
मग हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी का घेतली?
पण मला एक सांग, काशी तुझ्या स्वाधीन का केली होती?
तुम्ही म्हणालात ना आता.
अवर्षण दूर करण्यासाठी.
हो,
मग तू जी भक्ती केलीस, काशी जी तुझ्या स्वाधीन करून घेतलीस, तू काशी मागितलीस ती स्वार्थानं की परमार्थानं?
मागितली परमार्थानं.
मग परमार्थानं जर का मागितलंस तर तो एक धर्म होता.
हं?
ज्या काशीत अवर्षण पडलं ती काशी किती वर्षासाठी मागितलीस?
ऐंशी सहस्त्र वर्षासाठी,
मग ऐंशी सहस्र वर्षच का
म्हणजे एक लाख वर्ष मागायला हवी होती की का?
नाही? जर ती काशी तुमच्या स्वाधीन ऐंशी हजार वर्षासाठी दिली, मग त्या काशीचं रक्षण करत असताना तुम्ही परमार्थानं हे सारं केलात, मग तुमच्या स्वाधीन काशी का केली?
हं?
तर अवर्षण दूर व्हावं. काही कालावधीतच तुझ्या पुण्याईनं अवर्षण दूर झालं. तू जर ती स्वार्थानं काशी घेतली नाहीस, परमार्थानं जर का काशी घेतलीस तर परमार्थ तुझा परिपूर्ण झाला. मग काशी शिवशंभूंच्या स्वाधीन कर. आणि ती जर का काशी तू शिवशंभूंच्या स्वाधीन आता केलीस तर तुझा तो परमार्थ नपेक्षा तुझ्या जनतेनं तुला डोकीवर घेऊन नाचण्याचं कार्य केलं ना, त्या जनतेला ओरडून सांग, राजा दिवोदास हा स्वार्थी आहे.
काशी हं? हं? राजा दिवोदास जर का स्वार्थी असता तर देवतांनी ज्यावेळी काशीचा त्याग केला त्यावेळी त्यानं स्वतःचा विचार केला असता, जनतेचा विचार केला नसता. जनतेचा विचार करून परमार्थ साधायचा होता आणि म्हणूनच या काशीत प्रति देवता मी निर्माण केल्या. राहता राहिली दुसरी गोष्ट, मी ऐंशी सहस्त्र वर्षच मागून घेतली म्हणजे माझा स्वार्थ.
समजा मी चुकलोही असेल, मी ऐंशी सहस्त्र वर्ष मागून घेतली, देणाऱ्याला कळत नव्हतं.
पण घेणाऱ्यानं देणाऱ्यानं तुला दिली का? कारण पुढे संकट होतं, त्या संकटावर मात व्हावी म्हणून तुझ्या स्वाधीन केली.
म्हणजे देवता ज्यावेळी संकट असतात त्यावेळी मानवाच्या माती मारणार आणि संकट निवारण झाल्यानंतर पुन्हा घ्यायला येणार की काय?
ऐक, मग जर मग तूच म्हणालास मी परमार्थानं काशी घेतली, स्वार्थानं नव्हे. जर स्वार्थानं घेतलीस तर ती काशी तुझ्याजवळ राहील, आणि जर का परमार्थानं घेतलीस तर ती काशी शिवशंभूंना पुनश्च देईल.
शिव शंभू महादेवांना काशीतून जा असं या दिवोदासनं केव्हाच सांगितलं नव्हतं. त्यामुळे शिवशंभूंना काशीत पुन्हा या असं सुद्धा दिवोदास केव्हा सांगणार नाही.
वा, शोधलास ऐक, थांब थांब, सांग तू तू जर
राहता राहिली दुसरी गोष्ट, राहता राहील. तू बोलत असताना मी शांत होतो, मग मी बोलत असताना नाही, तुला माझं ऐकून घ्यावंच लागेल. शांत राहा. जर का या शिवशंभू महादेवांना मी जा म्हणून सांगितलं नाही तर शिवशंभू महादेवांना मी या म्हणून सुद्धा सांगणार नाही. राहता राहिली दुसरी गोष्ट, तुझ्या पाशात माझ्या काशीतील जनतेचे प्राण येत नाही.
हा हम्म
मग हे जर का प्राण येत नाही तर तुझ्या तत्वात कुठेतरी कमीपणा आहे, तो तू शोध आणि त्याचा विचार तू कर. हे पाप माझ्या माथी मारू नको.
तो कमीपणा मी शोधला आणि आता तुला मी एक सांगतो, ऐक, मला सांग, तुला तुझी भक्ती श्रेष्ठ की ही धनसंपत्ती श्रेष्ठ?
मला माझी जनता श्रेष्ठ,
मग जनतेच्या हितासाठी तू केलंस, मग जनतेचं हित कुणाच्या जीवावर पुण्य मिळवितोयस?
मी माझ्या स्वतःच्या जीवावर मिळवतोय.
मग तुझ्या स्वतःच्या जीवावर तू पुण्य मिळवितोयस तर शिवशंभूंची भक्ती का करतोयस?
शिवशंभूंची भक्ती करून मी माझ्या जीवनी पुण्य मिळविलो आणि ते पुण्य जनतेसाठी खर्ची घालतोय. म्हणजे जे पुण्य खर्ची घालतोय ते माझं आणि जे कमविलं ते शिवशंभू महादेवांकडनं. सगळं एकत्र करू नकोस.
राजा दिवोदास, तू बाजू मारतोयस लक्षात ठेव.
मांडण्यासाठी किती सांग.
ऐक, पण ज्या शिवशंभूंची काशी तू जी घेतलीस ही परमार्थानं नव्हेच, तू घेतलीस ही स्वार्थानच घेतलीस, आणि तो स्वार्थ तुझ्या अंगी असल्या कारणानं तू पुनश्च ती काशी देत नाहीस.
म्हणजे मी बाजू मारतोय हा मा तुमचा माझ्यावर ठाम आरोप आहे.
हम्म. होय.
मग धर्मराज ऐका, सुरुवातीला हे सारं अव्यक्त आणि प्रकाश शून्य होतं, पण प्रकृती आणि पुरुषांचा मिलाप झाला. पुरुषाच्या संकल्पनेतून अहंकार निर्माण झाला. त्याचे तीन भाग झाले, तामस अहंकार, राजस अहंकार, सात्विक अहंकार. तामस अहंकारापासून पंचतंत्रेंद्रिय निर्माण झाली, त्यातून पंच महाभूतांची उत्पत्ती झाली. राजस अहंकारापासून पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय निर्माण झाली आणि सात्विक अहंकारापासून अकरावे इंद्रिय म्हणजे मन निर्माण झाले. यावर शिवशंभू महादेवांची दृष्टी पडताच शंभर योजने परिमाण असलेले ब्रह्मांड निर्माण झाले. ब्रह्मदेव या ब्रह्मांडाचा आत्मा आहे. या ब्रह्मदेवाने या ब्रह्मांडाचे तीन भाग केले, ऊर्ध्व भाग, मध्य भाग, अधोभाग. ऊर्ध्व भाग म्हणजे स्वर्ग, जिथे तुम्ही राहतात म्हणजे देव राहतात. मध्य भाग म्हणजे मृत्यूलोक, जिथे आम्ही मानव राहतो. आणि अधोभाग म्हणजे पाताळ भुवन, जिथे दानव राहतात. त्यानंतर शब्द तन्मात्रा आणि सूक्ष्म भूतांचे पंचीकरण करून ब्रह्मदेवाने आकाश, वायू, जल, पृथ्वी यासारखे अनेक विनाशशाली पदार्थ बनविले. त्यानंतर स्वतःच्या देहातून, डोक्यातून मरीचीला जन्म दिला, हृदयातून भृगुला जन्म दिला, डोळ्यातून अंगिराला जन्म दिला, वेनापासून पुलाला जन्म दिला, उदानापासून पुलस्ताला जन्म दिला, सवनापासून वसिष्ठाला जन्म दिला, अपानापासून क्रतुला जन्म दिला, दोन्ही कानांपासून अत्रीला जन्म दिला, प्राणांपासून दक्षाला जन्म दिला, बगलेपासून नारदाला जन्म दिला, छायेपासून कर्दमाला जन्म दिला आणि संकल्पनेतून धर्माला जन्म दिला. त्यानंतर ब्रह्मदेवानी स्वतःच्या देहाचे दोन तुकडे केले, अर्ध शरीर स्त्रीचं आणि अर्ध शरीर पुरुषाचं. ती स्त्री म्हणजे शतरूपा आणि तो पुरुष म्हणजे स्वयंभू मनू. यांचा दोघांचा विवाह झाला. त्यांना पाच अपत्य झाली, देवहूती, आकृती, प्रसूती, उत्तानपाद आणि प्रियव्रत. मग ज्यावेळी यांचा दोघांचा विवाह झाला त्यावेळी मैथुनी जनित सृष्टीला निर्मिती झाली, म्हणजे तेव्हा हे सारं निर्माण झालं. मग त्यावेळी यांचे प्राण हरण करण्यासाठी हा धर्मराज नव्हता तरी सुद्धा सारे मरत होते ना, तरी सुद्धा सव्वा लक्ष प्राण्यांची घडामोड होत होती ना. मग आता तुझ्या कार्यात काय अडथळा येतोय?
यालाही कारण आहे. तू म्हणालास की आता तुमच्या कार्यात व्यत्यय का येतोय, याच्या अगोदर सुद्धा मरायचे, पण त्यावेळी मी नव्हतो.
हम्म.
गोष्ट खरीच आहे. तू जे सांगितलंस ते खरंच आहे, पण माझी एक सवय आहे, मी जी जबाबदारी घेतो ना त्या जबाबदारी जर कोण आडवा येत असेल तर त्याला आडवा केल्याशिवाय मी राहत नाही.
मग जशास तसा मी सुद्धा तुमच्या प्रमाणात आहे.
तेव्हा ऐक, मग तू माझ्याप्रमाणे नाहीयेस.
माझ्या कर्तव्यात जर का कोण अडवा मी सुद्धा त्याला आडवाच करेन.
तू माझ्याप्रमाणे जर असतास, तू माझ्याप्रमाणे तू माझ्याप्रमाणे जर असतास ना तर प्रथम जे शब्द बोललास त्या शब्दानुसार मला सहकार्य केलंस. आता तू माझा वंशज म्हणून सांगायला मला लाज वाटते.
सांगूच नका, कारण या गोष्टीची जाणीव मी तुम्हाला करून दिली त्यावेळी तुम्हाला ते कळलं.
कारण जाणीव करून द्यायची गरज म्हणजे मी श्रेष्ठ की तू श्रेष्ठ?
या विश्वाच्या ठिकाणी काशीत सांप्रत मीच श्रेष्ठ आहे. काय म्हणणं आहे?
काशीचं बोलू नकोस, पण मला सांग, तूच म्हणालास की वंश या विश्वात निर्माण झाले, आम्ही तुमच्या वंशातील आहोत. मग वंशातील आम्ही आमच्या माणसांना आम्ही आमच्या माणसांना ओळखू शकत नाही.
तुम्ही आमच्या वंशातील नाही, आम्ही तुमच्या वंशातील आहोत.
काय
आम्ही तुमच्या वंशातील, तुम्ही आमच्या वंशातील नाही.
ते कुणी कधीचे असू द्या, पण तुम्ही आमच्या वंशातले आहात, आम्ही तुमच्या वंशातले आहोत, हे सत्य आहे.
तुम्ही आमचे पूर्वज आहात, आम्ही तुमचे वंशज आहोत.
हो.
मग जर का वंशजाने पूर्वजाला सहाय्य करावं याची उलट बाजू करा, तुम्ही आम्हाला सहाय्य करा, जमतंय?
अरे पण एवढी वर्ष केली, मग एक दिवस मला सहाय्य कर ना.
हं? तुम्ही एवढी वर्ष मला सहाय्य केलं, एक दिवस मी तुम्हाला सहाय्य करेन.
हो
एवढी वर्ष तुम्ही मला सहाय्य केलात, काय केलात?
नक्कीच. मग एवढे वर्ष राज्य कसं काय चालविलास?
एवढी वर्ष राज एवढी वर्ष राज्य चालविलं मी.
एवढी वर्ष राज्य कसं चालविलास? हा
ऐका, ज्यावेळी मी काशीच्या राजगादीवर बसलो त्यावेळीपासून आतापर्यंत काशीत कुणी मेलाच नाही, तर तुम्ही सहकार्य कसलं केलात?
हा हम्म. अरे हाच तर मुळात दोष आहे, हाच दोष आहे. तू योग्यच बोललास, पण तुझ्या पुण्याईवर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. धर्म अधर्म ही केव्हा चालतात?
विश्वात ज्यावेळी एखाद्याकडनं कृती होते त्यावेळी त्यावर धर्म आणि अधर्म चालतात.
हम्म? मग धर्म अधर्म जर का समतोल नसेल तर विश्व घडू शकतं?
हम्म? मुळीच नाही.
मग हेच होत नाही ना.
काय होत नाही?
मला हेच म्हणायचंय, तुझ्या राज्यातून जर कुणी मेलं नाही, सारे जर का जन्माला आले तर हे तुझं काशीचं राज्य त्यांना राहायला पुरेल का?
म्हणजे या विश्वात देवापेक्षा मानव श्रेष्ठ हे तुम्ही मान्य करता?
अरे पण प्रथमच हे मान्य केलं देवतांनी.
काय ते?
ऐक, देवतांपेक्षा भक्त श्रेष्ठ आहे.
मग तुमच्यापेक्षा मीच श्रेष्ठ आहे.
मग श्रेष्ठ जर तुम्ही आहात, श्रेष्ठ तुम्ही जर आहात तर धर्मासाठी तुम्ही अधर्म का करता?
अधर्म कोणता?
या राज्यात कुणी मरत नाही कसे?
मग मी काय मरू की काय त्यांना?
मला एक सांग, मला एक सांग, अग्नी देवतेला इथून घालवून दिलं, मग या तुझ्या काशीत अग्नी प्रज्वलित कसा होतो?
हं. मी स्वतः अग्नी निर्माण केला.
मग तेच आता कर.
काय ते?
तू जर स्वतः अग्नी प्रज्वलित करू शकतोस तर माझ्या पाशात प्राण येण्यासारखं कर.
हं. मी जर का असं केलं असतं तर अग्नी देवतेला इथं ठेवलं असतं, पण ज्या अर्थी अग्नी देवतेची गरज मला नाही.
हम्म.
जो अग्नी निर्माण करू शकतो, जो इंद्र चंद्र निर्माण करू शकतो, तो ऐका, तो यमधर्म सुद्धा जन्माला घालू शकतो.
तो लक्षात ठेव, तू एक लक्षात ठेव, एक एक लक्षात ठेव, अग्नी अग्नीच्या नादी तू लागू नको सांग.
एक नाही दोन लक्षात ठेवतो. हम्म
लक्षात ठेव, अग्नी अग्नी तुझ्या समोर आला तो गेला, याला कारण मी.
हम्म तुम्ही अग्नीची मोठेपणा तो गेल्यानंतर मला सांगू नका, तुमचं काय असेल ते सांगा.
त्यानं कारण त्यानं जर का प्रज्वलित होणं जर का वाढवलं असतं तर तुझं काय केलं असतं याचा ठांग ना पत्ता. तेव्हा एक सांगतोय,
धर्मराज जो दिवोदास प्रति अग्नी निर्माण करू शकतो तो अग्नी प्रज्वलित झालेला शांत कसा करावा हे सुद्धा मला ज्ञात आहे. तेव्हा अकलेचे धडे तुम्ही मला देऊ नका. तुम्ही काय करणार ते मला सांगा.
अकलेचे धडे तुला शिकवत नाहीये. शिकवावं कुणाला लागतंय? ज्याला अक्कल नाही त्याला. राज्य तुम्हाला का दिलं? हे राज्य का दिलं?
अवर्षण दूर करण्यासाठी.
नाही, तुम्ही त्या योग्यतेचे होतात म्हणून दिलं. मग तुम्हाला अक्कल मी का शिकवावी?
मग जर का
तुमच्या जवळ ती अक्कल होती म्हणूनच दिलं ना.
मग जर का माझ्या जवळ ती माझ्या जवळ ती जर अक्कल होती तर अग्निदेवतेची मोठेपणा माझ्या पुढ्यात का सांगता?
फक्त याला कारण आहे, मी मी अग्नी पाहिलेला आहे, मी अग्नी पाहिलेला आहे.
काय ते? हा, तो अग्नी तुमच्या समोर प्रज्वलित झाला असेल, तुम्हाला त्याचे चटके लागले असतील, तुम्ही त्याचा अनुभव सांगत असाल, मला सांगू नका.
हा हा
ही काशी माझी आहे.
ए राजा दिवोदास, त्याचा चटका हळूहळू बाजतो, लक्षात ठेव. त्यानं जर चटका एकदा देण्याचा प्रयत्न जर केला तो एकाच वेळी चटका देत नाही, तो हळूहळू चटका देतो.
म्हणजे अनुभवाचे बोल बोलता.
पण होय होय, कारण आहे, होय, याला कारण आहे.
चटके तुम्हाला बसलेले.
सारे ज्यावेळी समतोल राहतील ना त्याच वेळी विश्व चालतं. एखाद्या वेळेस आम्हाला अग्नीला सुद्धा सहकार्य करावं लागतं, तेव्हा तो कुठेतरी मला सहकार्य करणार. तसंच आता जर का तू मला सहकार्य केलंस तर केव्हा तरी मी तुला दोनदा सहकार्य करेन.
धर्मराज, तुम्ही आपला अवतार केले, माझ्यावर स्वीकार करते. तेव्हा काशीतून एकाही जनतेचे प्राण मी तुम्हाला नेऊ देणार नाही.
पुन्हा एकदा.
आयुष्य मोजावया पैसला मारी, आयुष्य मोजावया पैसला मापारी, तू का रे व्यवहारी, का रे संसाराच्या तू का रे व्यवहारी. आहा येईल ओढोणी आऊ कर्म सदा रहे निश्चिंत हरिविन हरिगीत तू काय व्यवहारी. ओ.
म्हणूनच इथं ठेवलंय तुला. हे काय चालू आहे ना, असंच चालू ठेव, एक पाऊल सुद्धा मागे येऊ नकोस.
म्हणजे तुम्ही आमच्यावर प्रसन्न आहात,
जरा
प्रसन्न आहात
पूर्णपणे. आतापर्यंत सगळ्यांना तू खाल्लीस, पण मी जाणार नाही. कारण तिथं जाऊन काय रे तोंड दाखवू?
म्हणजे तुम्ही आता इथंच थांबणार.
हो, कारण आहे तिथं जाऊन हे काळवंडलेलं तोंड दाखविण्यापेक्षा हे केव्हा तरी थांबणार ना, खात्री आहे मला.
हा हा,
थोडे दिवस इथं राहू का?
आनंदानं आनंदानं राहा,
तू जरी नाही म्हणालास मी जाणार नाही.
पण कोणाचे प्राण घेण्याचा प्रयत्न करू नका.
आता मला काय करायचंय?
आनंदानं राहा.
याच्यानंतर तूच प्राण घे.
स्वागत आहे काशी तुमचं, स्वागत आहे.
हो ना राजा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्या पुण्य पापावर कल्याण.